तीन राऊंड आपल्याला करायचे आहेत. सुरू करूया. फारच सुंदर, फारच छान. भ्रामरी प्राणायामाचे फायदे समजूया. भ्रामरी प्राणायामामुळे मानसिक तणाव, चिंता कमी होतात. नियमित सरावाला महत्व आहे. तीन राऊंड्सना तीन मिनिटापेक्षा जास्त लागणार नाही, तेव्हा वेळ काढून बैठक लावणं आवश्यक आहे. एकदा ध्यानाची बैठक लागली की तीन राऊंडला अजिबात वेळ लागणार नाही. योनी मुद्रा, भ्रामरी मुद्रा घेऊ ती अशा प्रकारे की आपली सर्व पंचेंद्रिय बंद करायची आहेत. लक्षात घ्या, हे प्रतिकात्मक आहे. दोन्ही अंगठ्यांनी कान बंद करावेत आणि पहिल्या दोन बोटांनी त्वचा सेन्सेशन्स, मधल्या बोटांनी डोळे, तिसऱ्या बोटांनी नासिका आणि चौथ्या करंगळीनी आपलं तोंड. कान बंद करणं आवश्यक आहे. डोळे आपण अलगद बंद करणारच आहोत. नाक आणि तोंड हे फक्त प्रतिकात्मक आहे की आपलं सर्व लक्ष आता आपण आतमध्ये वळवणार आहोत. तेव्हा सरळ तीन राऊंड करूया. सुरुवात सोबत करू. आपापल्या क्षमतेने तीन वेळा करा आणि त्यानंतर मुद्रेतून बाहेर या. सुरू करूया.
फारच सुंदर, फारच छान. भ्रामरी प्राणायामाचे फायदे समजूया. भ्रामरी प्राणायामामुळे मानसिक तणाव, चिंता कमी होतात. नियमित सरावाला महत्व आहे. तीन राऊंड्सना तीन मिनिटापेक्षा जास्त लागणार नाही, तेव्हा वेळ काढून बैठक लावणं आवश्यक आहे. एकदा ध्यानाची बैठक लागली की तीन राऊंडला अजिबात वेळ लागणार नाही. कसं करावं? श्वास पूर्ण भरावा. आपल्या क्षमतेनुसार छाती, पोट दोन्ही ठिकाणी श्वास पूर्ण भरत आहे अशा प्रकारे अनुभव करावा. आणि एकदा का श्वास पूर्ण भरला की हमिंग साऊंड, गुंजणारा, त्याच्यामध्ये गुंजन निर्माण करा. वर खाली व्हायब्रेशन करून प्रयोग करून पहा आणि पूर्णतः मन त्या व्हायब्रेशन मध्ये ओसंडून वाहू द्या. अशा प्रकारे पूर्ण हवा संपेपर्यंत जितका दीर्घ प्रदीर्घ होईल ते पहा. मी इथे टायमर ऑन करीन. तुमची एक राऊंड किती लांब चालली याकडे लक्ष द्या आणि मग पुन्हा एकदा पूर्ण दीर्घ श्वास घेऊन दुसरी राऊंड. तीन राऊंड आपल्याला करायचे आहेत. सुरू करूया.
फारच सुंदर, फारच छान. भ्रामरी प्राणायामाचे फायदे समजूया. भ्रामरी प्राणायामामुळे मानसिक तणाव, चिंता कमी होतात. नियमित सरावाला महत्व आहे. तीन राऊंड्सना तीन मिनिटापेक्षा जास्त लागणार नाही, तेव्हा वेळ काढून बैठक लावणं आवश्यक आहे. एकदा ध्यानाची बैठक लागली की तीन राऊंडला अजिबात वेळ लागणार नाही. भ्रामरीचा नियमित अभ्यास केल्याने मेंदू शांत होतो, आपली नर्व्हस सिस्टीम काम डाऊन होते. त्यामुळे जी सकारात्मक पॉझिटिव्ह हार्मोन्स आहेत ती वाढीस लागतात. नकारात्मक स्ट्रेस देणारी हार्मोन्स ही कमी होतात. पॅरासिम्पॅथेटिक आपल्या नर्व्हस सिस्टीममध्ये ऍक्टिव्ह झाल्यामुळे आनंद, उत्साह, शांततेचं वातावरण आणि मानसिकता निर्माण होते. झोपेची गुणवत्ता सुधारते, राग, अस्वस्थता कमी होते आणि दैनंदिन चांगल्या कार्यांसाठी आपलं मन तयार होतं. विचार आपले सुंदर होतात. सकारात्मकतेकडे आपण अधिक काय चांगलं करू शकू याकडे आपल्या मनाचा एक कल निर्माण होत जातो.